ठरलं तर मग या मालिकेच्या 14 मेच्या भागामध्ये गोरेबाई गुपचूप अर्जुनच्या केबिनमध्ये येतात आणि केबिनमध्ये आल्यावरती त्या इकडे तिकडे शोधायला लागतात, विचार करतात की हीच ती वेळ आहे, अर्जुन सर अजूनही आलेले नाही आहेत, तीच वेळ मला साधली पाहिजे आणि हा चान्स मला सोडून चालणार नाही, काहीही करून मला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सगळे मिळवायलाच पाहिजेत. असं म्हणत अर्जुन याच्या आधीच गुपचूप येऊन त्या इकडे तिकडे फाईल चेक करत असतात. बराच वेळ सगळ्या फाईल चेक करत असतात, पण त्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची कोणतीही फाईल काही सापडत नाहीये. पण तितक्यातच खूप मोठी गडबड होते, ते म्हणजे अर्जुन तिकडे येतो आणि तो आता गोरेबाईंना लपून छपून काहीतरी करताना पाहतो आणि जोरात आवाज देतो, गोरेबाई तुम्ही इथे काय करताय? यावरती गोरेबाई चांगल्याच गडबडतात. ते हे सर, ते मी सबनीस केसची फाईल शोधत होते ना, तर म्हटलं तुम्ही यायच्या आधी ती सबनीस केसची फाईल जरा शोधून ठेवावी, म्हणजे तुम्हाला आल्यावरती गोंधळ नको. अर्जुन म्हणतो ते सगळं ठीक आहे हो, पण तुम्ही बेसिक रूल विसरलात का की जोपर्यंत मी येत नाही केबिनमध्ये तोपर्यंत कुणीही माझ्या केबिनमध्ये घुसायचं नाही म्हणून. यावरती आता मात्र गोरेबाई गडबडतात, सॉरी सर, ते मी सबनीस केसच्या फाईलसाठी. अर्जुन म्हणतो तुम्हाला रूल पाळता येत नाही का? मी येईपर्यंत माझ्या केबिनमध्ये कुणालाही एंट्री नसते, बेसिक नियम तुम्ही विसरत चालात गोरेबाई. यावरती गोरेबाई म्हणतात सॉरी सर. यावरती अर्जुन म्हणतो सबनीस केसची फाईल माझ्या टेबलवरती आहे, रॅकमध्ये नाहीये. असं म्हटल्यावरती गोरेबाई गडबडतात, सबनीस केसची फाईल घेतात आणि बाहेर निघून जातात. अर्जुनला कुठेतरी संशय येतो की गोरेबाईंच्या डोक्यात काहीतरी चाललेलं आहे, पण तेवढा विचार करायला त्याला वेळ नसतो, कारण त्याला सायलीचं टेन्शन असतं, म्हणून डोक्याला हात लावून तो आपल्या चेअरवरती बसतो. तर तितक्यात तिथे कुसुम येते. अर्जुन सर येऊ का असं म्हणत ती अर्जुनला आवाज देते. अर्जुन डोळे उघडतो आणि कुसुमताई तुम्ही या या बसा बसा, मी ना तुमच्यासाठी चहा मागवतो असं म्हणत अर्जुन आता चहासाठी फोन करतो. यावरती कुसुम म्हणते एक मिनिट, मी काही इथे चहापानाच्या गप्पा मारायला आलेली नाहीये, माझं महत्वाचं काम आहे तुमच्याकडे आणि तेच काम करायला मी आलेली आहे असं म्हणत कुसुमताई अर्जुनला तुटकपणे बोलतात. अर्जुन थोडासा गडबडतो. तोपर्यंत इकडे आता साक्षी भेटायला आलेली असते महिपतीला. त्यावरती महिपती म्हणतो जेलमध्ये मी आहे आणि तू का सुकून काटा झालेली आहेस का? तो नागराज वसूल नाही का करत आपले पैसे? पैशाचा काही प्रॉब्लेम आहे का? काय झालंय तरी काय? यावरती आता इकडे साक्षी सांगते तो तुमचा गडकरी तो न खूप विचित्र वागतो आहे. यावरती आता इकडे लगेचच महिपती म्हणतो आमचा गडकरी काय केला न काय त्यांनी? त्यावरती साक्षी सांगते त्याने काय केले माहितीये का, विलासच्या खुनाच्या शोधाच्या मागेच लागलाय. म्हणजे मला सांगतो दिवसभरात जे काही घडलं ते सगळं लिहून काढतो आणि मग मी सगळा शोध करेन. अहो अण्णा, त्याला कळतच नाहीये की दिवसभरातलं मी सगळं लिहून काढलं ना तर तो माझ्याऐवजी अर्जुनच्या बाजूने होईल. म्हणजे मीच दोषी आहे हे त्याला कळलं तर तो अर्जुनचीच मदत करायला जाईल. काय करू मला कळतच नाहीये, एवढा का तो या सगळ्यामध्ये घुसतोय मला कळतच नाहीये. यावरती अण्णा म्हणतात बरोबर आहे, त्या गडकरीला जरा लांब ठेव या सगळ्यापासून, एवढं त्याने आतमध्ये घुसायची काही गरज नाहीये. पण तू का इतकी टेन्शन घेतेस? यावरती आता मात्र साक्षी म्हणते अण्णा कळतंय का, किल्लेदार आपल्या बाजूने नाहीयेत. यावरती अण्णा म्हणतात तू न काळजी करू नकोस, जे न अर्जुन सुभेदार यासारख्या मोठ्या मातब्बर वकिलाला जमलं नाही ते त्या चिरकुट गडकरीला काय जमणार सत्य शोधून काढणं, तू टेन्शन घेऊ नकोस. यावरती साक्षी म्हणते टेन्शन नको कसं, मला रात्र रात्र झोप येत नाहीये, मला न नुसता विचार येतो की साई सत्य सापडलं तर, आणि त्यात त्या अर्जुन सुभेदारला माहिती आहे की तुम्ही आता माझ्या पाठीशी नाही आहात, मी एकटी आहे आणि त्या सगळ्याचा वापर करून त्यांनी काही केलं तर मला खूप टेन्शन येतं अण्णा. अण्णा म्हणतात तुझी अवस्था कशी झाली माहिती आहे का, ते न ससाची गोष्ट आहे ती, ससाच्या पाठीवर ती पान पडलं तरी त्याला आभाल पडल्यासारखं वाटतंय, तशी तुझी तरा झालेली आहे. तुला आता छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप भीती वाटायला लागलेली आहे, तू बिलकुल काळजी करू नकोस. हा तुझा अण्णा जेलमध्ये असला ना तरी सुद्धा तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तुला कुणाकुणाची काळजी करायची काही गरज नाहीये, मी असेपर्यंत कुणाला घाबरू नकोस. असं म्हणत महिपती जेलमध्ये असून सुद्धा ॲरोगंटली अगदी साक्षीला ठामपणे सांगत असतो की या सगळ्यामध्ये मी तुझ्या पाठीशी आहे. तोपर्यंत इकडे अर्जुन गडबडलेला असतो. कुसुमताईला काय बोलायचंय, तो म्हणतो काय बोलायचंय कुसुमताई? यावरती कुसुम म्हणते मला सायलीबद्दल बोलायचं आहे. आता मात्र अर्जुन गडबडतो, काय बोलायचंय सायलीबद्दल? म्हणजे सायलीने कुसुमताईला सांगितलं असेल का की माझ्या डोळ्यात त्यांना प्रेम दिसतंय म्हणून, आणि म्हणून कुसुमताई भांडायला आले असतील का? चोराच्या मनात चांदणं, तसं अर्जुनच्या मनामध्ये तेच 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 विषय सारखे येत असतात. त्यावरती कुसुम म्हणते मला सायलीबद्दल बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो सायलीबद्दल काय बोलायचं सायलीबद्दल? यावरती कुसुम म्हणते सायलीबद्दल आणि तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल. आता मात्र अर्जुन गडबडतो, काय प्रॉब्लेम आहे कुसुमताई? यावरती कुसुमताई म्हणते प्रॉब्लेम काही नाहीये, कारण आता तुमचे कॉन्ट्रॅक्टचे शेवटचे दिवस आलेले आहेत, बरोबर ना? तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपत आलेलं आहे, तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुमच्या मनात सायलीबद्दल कोणत्या भावना तर नाही आहेत ना? आता मात्र अर्जुन अधिकच गडबडतो, त्याची पक्की खात्री पटते की बहुतेक सायलीने सांगितले की अर्जुन सरांना प्रेम आहे आणि म्हणून कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तोडायला कुसुमताई इकडे आले का? मग मात्र आता अर्जुन गडबडतो. कुसुम म्हणते कसं आहे ना, तुम्ही सुद्धा दोन माणसंच आहात ना, मनात भावना तर येऊच शकतात ना, म्हणून मी तुम्हाला विचारायला आले की तुमच्या मनात काही भावना सायलीविषयी.
तेच मी तुम्हाला विचारायला आले होते. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन गडबडतो, काय कुसुमताईला उत्तर देऊ? आणि कुसुमचं असं असतं की इकडे सगळं बोलून जर का अर्जुनच्या पण मनामध्ये सायलीविषयी काही असेल तर म्हणजे दोघांना एकत्र आणता येईल, म्हणून अडून अडून विचारण्याचा प्रश्न करत कुसुमने हा प्रश्न केलेला असतो. अर्जुन म्हणतो, माझ्या मनात नाही नाही, माझ्या मनात काहीही भावना नाहीयेत. तुम्हाला असं का वाटलं? आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना, त्यामुळे माझ्या मनात अजिबात कोणत्याही प्रकारच्या भावना नाही आहेत. त्यावरती मग मात्र आता इकडे कुसुम म्हणते, हा ते ठीक आहे, तुम्ही एकमेकांच्या मनात गुंतत जाणार नाही, हे सगळं सगळं तुम्ही आता ठरवून घ्या. कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, सायली आहे ना तुमच्यात गुंतत, असं म्हणत कुसुम गप्प बसते. अर्जुन तिच्याकडे एकटक पाहायलाच लागतो. मग कुसुम म्हणते, म्हणजे सायली ना तुमच्या घरामध्ये गुंतत चाललेली आहे, त्यामुळे तुम्ही आता एक लक्षात घ्या, ज्या वेळेला तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपेल त्यावेळेला या घरातून बाहेर पडताना तिला त्रास नाही झाला पाहिजे कोणत्याही प्रकारचा, त्यामुळे तुम्ही नाही ना सायलीमध्ये भावनिक प्रकारे गुंतलेले आहात ते. असं म्हटल्यावर ती मग मात्र अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी सायलीमध्ये अजिबात कोणत्याही प्रकारे गुंतलेलो नाहीये. असं म्हटल्यावर ती कुसुम म्हणते, ठीक आहे, मग तुम्ही मला वचन द्या. कसं आहे ना, मला माहिती आहे की तुम्ही मधुभाऊंना सोडवण्यासाठी खूप धडपडताय, पण शेवटी तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार आहे आणि त्यामुळे हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावरती सायलीला त्रास होऊ नये म्हणून तुम्ही तिला कोणत्याही प्रकारे मोहात पाडणार नाही किंवा कोणत्याही प्रकारे तिला त्रास होऊ देणार नाही, तिला कोणत्याही प्रकारे हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज महागात पडणार नाही, याचं मला तुमच्याकडून वचन पाहिजे आहे. या सगळ्यामधून कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावरती सायली सुखरूप बाहेर पडेल हे मला तुमच्याकडून वचन पाहिजे. असं म्हटल्यावरती आता मात्र अर्जुन इकडे गडबडतो आणि तो कुसुमला काय बोलावं काय बोलू नये त्याला काहीच कळत नसतं. सायलीवरती असलेलं अतूट प्रेम त्याला हे सगळं न करू द्यायला सांगत असतं, पण त्याच प्रेमापोटी तो कुसुमला वचन देतो की सायलीला हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज महागात पडणार नाही म्हणून. तोपर्यंत प्रिया इकडे आपल्या साखरपुड्याचा लेहंगा काढून बसलेली असते. साखरपुड्याचा लेहंगा काढून ती विचार करते, हाच लेहंगा घालून मी अर्जुन सोबत साखरपुड्याला उभी राहिले होते, पण तो साखरपुडा काही झाला नाही, पण मी हा लेहंगा वाया जाऊ देणार नाही. या लेहंग्याला घालूनच पुन्हा ज्या वेळेला आमचा साखरपुडा असेल ना त्यावेळेला मी अर्जुनच्या हातातून रिंग घालून घेईन, पण त्यावेळेला हाच लेहंगा घालीन. इतकंच नाही तर या लेहंग्यावरती खूप सारे दागिने, हिरे, मोती, जवाहरात हे सगळं घालणार आहे आणि आता छानपैकी नवी नवरी म्हणून नटणार आहे. एकदा का गोरेबाईंनी मला ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज दिलं की संपला विषय. मग तो कॉन्ट्रॅक्ट मॅरेज घेऊन मी ताबडतोब ताबडतोब या साखरपुड्याची तयारी करणार. असं बोलत असताना शैतान का नाम लिया और शैतान हाजीर, तशाच प्रमाणे गोरेबाईंचा कॉल आलेला असतो.
गोरेबाईंचा कॉल आल्यावरती ताबडतोब मग मात्र इकडे प्रिया म्हणते, काय गोरेबाई, सापडलं का, सापडलं का तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल? यावरती गोरेबाई म्हणतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडणं तर सोडाच, त्या फाईलचा वास सुद्धा मला त्यांनी लागू दिलेला नाहीये. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आज मी केबिनमध्ये ते शोधायला गेले होते, तितक्यात तिकडून अर्जुन सर आले, त्यांनी मला पाहिलं की मी काहीतरी शोधत आहे म्हणून. यावरती प्रिया म्हणते, काय अर्जुनने तुम्हाला पाहिलं, त्याला संशय तर नाही ना आला? यावरती गोरेबाई म्हणतात, संशय आत्ता नाही आला तरी माझी रिस्क खूप वाढलेली आहे. म्हणजे अर्जुन सरांना माझ्यावरती आता संशयाची सुई आलेलीच आहे की नाही, म्हणजे मी काहीतरी शोधत होते आणि उद्या मी काहीतरी करायला गेले तर माझ्यावरची रिस्क अधिकच वाढणार. रिस्क जेवढी जास्त ना तेवढे मला वाटते तुम्ही माझे पैसे पण वाढवावे. प्रिया म्हणते, काळजी करू नका, तुम्हाला दुप्पट पैसे देईन, पण मला काहीही करून ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज माझ्याकडे आलं पाहिजे म्हणजे पाहिजेच. असं म्हणत इकडे आता प्रिया खुश होते की काहीही करून गोरेबाई मला कॉन्ट्रॅक्ट पेपर आणून देणार म्हणजे देणारच. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला इकडे आता स्वयंपाकाची गडबड चालू असताना कल्पना सांगत असते सायलीला, सायली मला ना अगं म्हणजे मी जेव्हा लग्न होऊन इकडे आले ना तेव्हा काही काही म्हणून स्वयंपाक येत नव्हता. यावरती सायली म्हणते, काय बोलते आई? कल्पना म्हणते, मी पोहे केले होते, पण पोहे म्हणजे ना आजारी माणसाची खिचडी झाली होती, खिचडी. पण नंतर हळूहळू पूर्णाईने मला शिकवलं आणि त्यानंतर मी ना कामामध्ये एक्सपर्ट झाले. यावरती आता इकडे विमल म्हणते, खरंच आहे, तुमच्या दोघींची कॉम्पिटिशन लावली ना कामाची तर दोघी सुद्धा जिंकणार, म्हणजे कुणी हारूच शकत नाही. परीक्षक जे असतील ना तुमच्या दोघींचे जज, त्यांना सुद्धा कळणार नाही की तुमच्या दोघींमध्ये कुणाला जिंकवावं ते, इतक्या तुम्ही दोघी जणी सुंदर स्वयंपाक करता. असं म्हणत विमल दोघींचं कौतुक करत असते. दोघी जणी हसत असतात. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुन सायलीला पाहतो आणि या हसतायत, म्हणजे ह्या नॉर्मल झालेल्या दिसतायत का, काय झालंय काय कळतच नाहीये असा विचार करत तो सायलीकडे पाहत बसतो. मग अर्जुन आल्यावरती सायली थोडीशी गप्प होते आणि त्याबरोबर अर्जुन ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती बसतो त्यावेळेला सायली कॉफी घेऊन येते. अर्जुन सायलीकडे पाहायला लागतो आणि त्यावेळेला तो म्हणतो, काय झालं, तुमचे डोळे का सुजलेत, तुम्ही रडलात का मिसेस सायली? मिसेस सायली काय झालं, तुम्ही का रडलात असं म्हणत अर्जुन आपुलकीने, प्रेमाने आणि आस्थेने सायलीला विचारत असतो. त्यावरती कल्पना म्हणते, अरे काही नाही, म्हणजे आज कुसुमताई आल्या होत्या ना, कुसुमताई आल्या होत्या, दोघींनी मधुभाऊंची आठवण काढली असेल, मधुभाऊंची आठवण काढल्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आलं असेल, एवढं काही नाही, तू नको काळजी करूस असं म्हणत आता इकडे अर्जुनला कल्पना समजवते. पण अर्जुनच्या मनामध्ये शंका येतच असतात, काय झालं असेल सायलीला, सायली रडली का असेल, माझ्याबद्दल काही कळलं असेल का, असं एक ना शंभर विचार त्याच्या मनामध्ये घोंगावत असतात आणि तशातच तो आता वरती येतो.
अर्जुन वरती आल्यावरती सायली सुद्धा वरती येते आणि दोघांच्या मनामध्ये आता आपण एकमेकांपासून शक्य तितक्या दूर राहायला पाहिजे हाच विचार घोळत असतो. पण हे करत असताना दोघांनाही खूप त्रास होत असतो. त्याच वेळेला सायली आता खूप मोठा निर्णय घेते. आतापर्यंत ती अर्जुनच्या बाजूला बेडवरती झोपत असते, पण आता ती नेहमी म्हणजे जुन्या पद्धतीनुसार बेडच्या खाली अंथरूण टाकून झोपणं प्रेफर करते. ती विचार करते की जितकं अर्जुन सरांपासून लांब राहील तितकं मला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावरती त्रास होणार नाही, असा विचार करत सायली आता आपलं अंथरूण खाली टाकते. त्यावरती अर्जुन म्हणतो, हे काय चाललंय, तुम्ही खाली का झोपताय, म्हणजे आपण दोघं जण वरती झोपतो ना, काही प्रॉब्लेम आहे का? सायली म्हणते, नाही सर, आपण दोघं जण वरती का झोपत होतो? आपण दोघं जण वरती झोपत होतो कारण या सगळ्यामध्ये घरच्यांना संशय येऊ नये आणि घरच्यांना खात्री पटावी की आपण दोघं नवरा बायको आहोत. पण आता घरच्यांची खात्री पटलेली आहे की आपण दोघं जण नवरा बायको आहोत, मग हे नाटक कंटिन्यू करायची काय गरज आहे, म्हणून मी आता खाली झोपते, असं म्हणत सायली खाली अंथरूण टाकते. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, ऐका ना, म्हणजे उलट आत्ता ना आपल्या घरचे इतके कम्फर्टेबल झालेत ना की आपलं दार नॉक न करता ते धाडकन घरात आपल्या रूममध्ये घुसतात. मग अचानकपणे रूममध्ये घुसल्यावरती तुम्ही खाली झोपलायत हे त्यांनी पाहिलं तर खूप मोठी गडबड होऊ शकते. त्यामुळे प्लीज प्लीज असं काही करू नका, तुम्ही पहिल्यासारखं बेडवरती झोपायला या. यावरती सायलीला अर्जुनचं म्हणणं पटतं. ती विचार करते, बरोबर आहे, म्हणजे कुणीही पटकन दार वाजवून आतमध्ये येतं आणि कुणीही पाहू शकतं की मी खाली झोपले. ती म्हणते, ठीक आहे सर, मला तुमचं म्हणणं आता पटलेलं आहे, असं म्हणत सायली आपलं खाली घातलेलं अंथरूण काढते, पुन्हा आत ठेवून देते आणि पुन्हा अर्जुन सोबत बेडवरती झोपायला तयार होते. अर्जुन आणि सायली खूप ऑकवर्ड झालेले असतात. प्रेम असून सुद्धा आपलं प्रेम लपवायला लागतंय याचा दोघांनाही खूप त्रास होत असतो. सायली विचार करत असते, नाही नाही, थोडेच दिवस आहेत, आता मला माझं प्रेम लपवायलाच पाहिजे आणि अर्जुन सरांच्या शिवाय राहायची सवय करून घ्यायला पाहिजे. त्यासाठी सुरुवात इकडूनच आहे. मला इथे असल्यापासून अर्जुन सरांपासून दुरावा निर्माण करायला पाहिजे, असा विचार करत सायली आता खूप मोठा निर्णय घेते. ज्या वेळेला अर्जुन बसलेला असतो त्यावेळेला सायली आता तिकडे कॅलेंडर घेऊन येते आणि अर्जुन सर, इंग्लिश महिन्यानुसार आपल्यानं लग्नाला आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला फक्त 2 दिवस उरलेले आहेत, असं म्हणत ती आता कॅलेंडर अर्जुनच्या समोर धरते. प्रत्येक दिवसाला तिने केलेली खूण आणि ते लपवून ठेवलेलं कॅलेंडर तिने काढलेलं असतं. सर बघा ना, म्हणजे 17 तारखेला आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार आहे. आजची तारीख 14 आहे. आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपण्यासाठी फक्त 2 दिवस राहिलेले आहेत, असं म्हणत सायली आता अर्जुनला सत्य परिस्थितीची जाणीव करून देते आणि ताबडतोब ती दार उघडून जायला लागते. तर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली थांबा ना, मिसेस सायली थांबा ना, असं म्हणत असताना अर्जुनच्या पायाला लागतं. अर्जुनच्या पायाला लागतं आणि पायाला पेक्षा त्याच्या मनाला खूप मोठी ठेच लागलेली असते की सायली आपल्याला सोडून चाललेली आहे.
पण अर्जुन जर लागलेली ठेच सायली पाहू शकत नाही आणि ती रिटर्न येते, सर काय झालं, सर काय झालं तुमच्या पायाला, असं म्हणत त्याचा पाय आपल्या हातामध्ये घेते, त्याला मलम लावून देते. याच छोट्या छोट्या जेस्चरमधून अर्जुन सायलीला एकमेकाबद्दलचं प्रेम ॲक्च्युली समजायला पाहिजे होतं, पण दोघांच्या मनामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विचार असल्यामुळे दोघं हे प्रेम जाणवत असून सुद्धा त्याच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असतात. मग मात्र सायली आता ऑइंटमेंट काढते, अर्जुनच्या पायाला लावते आणि सर किती धडपडताय, मी इथे आहे तोपर्यंत मी तुमची काळजी घेईन, मी गेल्यावरती तुया सगळ्यामध्ये तुमची काळजी कोण घेणार, असं म्हणत सायली आता अर्जुनकडे पाहायला लागते. अर्जुनला या वाक्याचा इतका त्रास होतो, ते वाक्य त्याच्या मनाला खूप लागतं. सायली अर्जुन खरंच आता गैरसमज दूर करून एकत्र कधी येणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.